Swadisht Menu आपलं स्वागत आहे. आज आपण साजूक तूप कसं बनवायचं ते बघतोय. तर त्यासाठी हे बघा पंधरा दिवसाचं साई घेतलंय. तर त्याच्यात एक वाटी दही टाकणार आहेत आपण. हे दही चांगलं मिक्स करून घेऊ आता आणि पाच ते सहा तासासाठी झाकून ठेवू. नंतर आपण तूप बनवू. अगदी सोप्या पद्धतीने तूप कसं बनवायचं बघा. याच्यात आपण फक्त साईमध्ये एक वाटी दही टाकलंय आणि पाच सहा तासानंतर आपण आता तूप बनवायला घेतोय. हे बघा, खूप सारे भांडे भरायची गरज नाही, रवेदार आणि छानपैकी तूप निघतं. तर दहा ते पंधरा मिनिटं आपण असं व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊ. थंड पाण्याचा वापर करतोय आपण आता. एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेऊ. हे बघा दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. छानपैकी लोणी आपलं तयार होतंय बघा, तुम्ही पाहू शकता. थोडा वेळ लागतो पण छान तूप निघतं. अजून पाणी टाकून घेऊ आपण. हे बघा कसा छानपैकी लोण्याचा गोळा निघाला आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही. आता सर्व आपण असं काढून घेऊ. ज्या कढईत तूप बनवायचं आहे त्या कढईत टाकतोय आपण आता. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि दुधावरची साय ना काय करायचं, फ्रीजमध्ये आतमध्ये नाही ठेवायचं, ती पिवळी पडू शकते म्हणून फ्रीजरला ठेवायचं डब्यात. मी तर फ्रीजरलाच ठेवते. पांढरं शुभ्र लोणी आले बघा, बिलकुल त्याचा वास येत नाही. आणि हे जे ताक असतं ते तुम्ही कढीलाही वापरू शकता किंवा प्यायला पण. हे बघा, हे बघा आपलं लोणी आता तयार आहे. आपण आता हे गरम करून घेऊ. हे बघा पाच मिनिटं झाले, अजून दहा पंधरा मिनिटांनी आपलं पूर्ण हे बघा हा फेस आहे ना, हा फेस पूर्ण गेला पाहिजे तेव्हा ते आपलं तूप छानपैकी निघेल. आणि तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका.
तूप रवेदार होण्यासाठी आपण दोन ट्रिक वापरले आहेत. एक तर आधी दही वापरलं आणि थोडंसं पाण्याचा असा हपका मारायचा. हे बघा, हे बघा कसे बुडबुड येत आहेत, बघतायत तुम्ही. हे पहा, आता आपलं तूप तयार झालेलं आहे. हे पहा. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.